Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
PUSAD तालुक्यातील बोरी खुर्द मंडळात उपविभागीय अधिकारी PUSAD व तहसीलदार यांच्या मार्गदर्शनाखाली शिवकमल मंगल कार्यालय बोरी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न झाले. या शिबिरात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून आपल्या समस्या, तक्रारी आणि अर्ज सादर केले. अनेक प्रलंबित प्रकरणांना या निमित्ताने मार्ग मिळाला. शिबिरात विविध उपक्रमांचा 1027 लाभार्थ्यांनी लाभ घेतला. या शिबिराला नायब तहसीलदार वैभव खाडे, मंडळ अधिकारी विलास धुळधुळे, तलाठी ब्रिजेश डोखळे, सुमन निकम, सौरभ मनवर, नरेश कराळे सह विविध विभागातील अधिकारी या समस्या निराकरणासाठी उपस्थित होते. या शिबिरात महसूल, कृषी, आरोग्य, सामाजिक कल्याण आदी विभागांच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना देण्यात आला. सर्व संबंधित विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित राहून कार्य तत्परतेने पार पाडण्यात आले. शिबिरात प्रामुख्याने रहिवाशी उत्पन्न, जात प्रमाणपत्रे, रेशन कार्ड वाटप, PM किसान योजना, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजनांचा लाभ, घरकुल लाभार्थ्यांना रेती रॉयल्टी प्रमाणपत्र, जिवंत सातबारा व फेरफार नोंदी निकाली काढणे, कृषी सल्ला व योजनांबाबत मार्गदर्शन करण्यात आले.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.